पंतप्रधानांना काळे झेंडे दाखवण्यासाठी महाविकास आघाडीचे आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज छत्रपती संभाजीनगर विमानतळ इथं येणार असून महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काळा पोशाख परिधान करून काळे फलक आणले असून ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दाखवण्यात येणार आहे. बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलंय.
कुणी येऊन या सगळ्या छोट्या छोट्या मुलीवर सुद्धा सुरक्षित राहिलं नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि म्हणून आम्ही पंतप्रधानाविरुद्ध इथं आंदोलन करतो.
बरं, काय पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे.
असू द्या ना, त्यांनी काय फरक पडतो?
बरं, आता तुमची भूमिका काय आहे?
आंदोलनाची भूमिका आहे.
मग तुम्ही पुढे जाणार आहात का इथेच थांबणार आहात?
प्रयत्न करतोय, पोलिसांनी जाऊ दिलं तर.
हा?
प्रयत्न करतोय.
बरं.
मग पोलिसांचा फोर्स पाहता तुम्हाला ते पुढे जाऊ देणार नाही.
जे व्हायचं ते होईल. आम्हाला संघर्ष काय नवीन थोडी आहे.
आपण पाहतो की कशा पद्धतीने हे आंदोलन
करण्यात येत आहे. काळे काळे कपडे परिधान केलेले आहे किंवा पट्ट्या बांधलेले आहे, कसं?
आज तुम्ही बघू शकता, पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाहीतर पूर्ण देशामध्ये लोक परेशान आहे. महागाई का प्रश्न आहे, युवकांचा प्रश्न आहे. त्यामुळे आज इथे नरेंद्र मोदी साहेब इथे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहराला येणार आहे, तर महाविकास आघाडीतर्फे त्याचे निषेध करण्यात येत आहे. कारण की आता ते जे बदलापूरची घटना झालेली आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि शर्मसार करणारी घटना आहे. त्याच्यावर पण महाराष्ट्र सरकारने आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं महाविकास आघाडीच्या मागणी आहे.